नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र टोकरे साहेब आणि सर्व पत्रकार बंधू, मागं आम्ही आमच्या घरात दुर्घटना घडली आणि आम्ही एक महिना दोन महिन्याने आम्ही जाहीर केलं की आम्ही आता राजकारणात काय सक्रिय राहणार नाही. परंतु ज्या वेळेला मी दहा वर्षापूर्वी साहेबांच्या बरोबर प्रवेश केला त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं होतं, साहेब राजकारण करायचं तोपर्यंत तुमच्याबरोबरच करणार, ज्या दिवशी तुमचं आमचं काय किरकोळ मतभेद होतील किंवा पार्टीचा आमचा प्रश्न मिटेल त्यावेळेला आम्ही राजकारणाचा संन्यास घेणार आहे, आम्ही कुठल्याही पार्टीत प्रवेश करणार नाही. गेले सहा सात महिने आम्ही पार्टी सोडली साहेब, परंतु कुठल्या पार्टीत आम्ही काय प्रवेश वगैरे केलेला नाही किंवा आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांना आमच्या नेत्यांना कुठल्या पार्टीत प्रवेश आम्ही काय करू दिलेला नाही. साहेब निश्चितपणानं आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांची समजूत काढली. साहेबांची माझी एक महिन्यापूर्वी भेट झाली, साहेब म्हणत होते मी भेटायला येतो, नको साहेब मीच तुम्हाला भेटायला येतो. साहेबांना आम्ही मनसूर चाचा आमचे नेते मुळीक साहेब, मुळीक साहेबांचा माझा एकोणीसशे ऐंशी पासून परिचय आहे साहेब. आम्ही दोघं कॉलेजचे मित्र आहे. मुळीक साहेब, आम्ही, शंकर पाटील, परत नंदू पाटील आणि मनसूर साहेब, ते आम्ही जुने एकोणीसशे ऐंशीच मित्र आहेत. मुळीक साहेबांनी आणि मनसूर चाचाने आम्हाला हट्ट धरला, बाकी काय करा. मुळीक साहेब म्हणाले राजकारण सोडायचं आपण सगळेच मिळून सोडूया, पण लगेच आता काय गडबड घाई गडबड काय करू नका, पक्षाचा अडचणीत आहे, आपण साहेबांच्या बरोबर राहायचं. विटेला आम्ही दोन तीन वेळा त्यांच्याकडे जाऊन बसून आलो साहेब. मी त्यांना एकच सांगितलं, मी कुठल्याही पक्षात जाणार नाही, वेळ पडली तर मी राजकारण सोडणार, मी संन्यास जाहीर करणार आहे राजकारणाचा, परंतु मी कुठल्या पक्षात जाणार नाही. आणि या साहेबांच्या नेतृत्वाखाली साहेबांची आमची एक महिन्यापूर्वी चर्चा झाली. साहेबांनी सांगितले काय मतभेद किरकोळ पक्षातले असतील तर तुम्ही आता सोडून टाका, याच्याकडे आपण मिळून काम करूया. निश्चितपणानं आमचे सगळे मतभेद आमचे आमच्या कार्यकर्त्यांच्या मनात सगळे गेलेले आहेत साहेब. निश्चित तुमच्या नेतृत्वाखाली यापुढे जोपर्यंत तुमचं आमचं जमतं तोपर्यंतच आम्ही राजकारण करणार आहे. ज्यावेळेला तुमचं आमचं जमणार नाही त्यावेळेला आम्ही राजकारणाचा संन्यास घेणार आहे साहेब. परत परत दुसऱ्या वेळा मात्र आता मी काय कुठल्या पक्षात किंवा कुठल्या पार्टीत जाणार नाही, मी राजकारणाचा संन्यास घेणार साहेब. मनसूर चाचांनी सांगितल्याप्रमाणे साहेब नगरपालिका तर शंभर टक्के आणू, तो काय प्रश्नच नाही. परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीला ज्याप्रमाणे तुमची सत्ता राष्ट्रवादीची होती त्याच पद्धतीचं काम एवढं करू, कसल्या परिस्थितीत तुमच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या मशालाच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती आपल्या ताब्यात निश्चितपणाने आम्ही आणू साहेब. प्रयत्न.
तुतारी सॉरी तुतारीच्या यात आम्ही निश्चितपणानं ही पंचायत समिती ताब्यात आणू साहेब. शरद पवार साहेबांचे आज चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी वर्ष वय असताना देखील एवढ्या एका तरुणाला लाजवेल असं काम करतायत आणि तुम्ही देखील या जिल्ह्यात फार मोठं काम केलेलं आहे साहेब. आता पाऊस असल्यामुळं कार्यकर्त्यांना फार वेळ पाच वाजल्यापासून थांबले साहेब, मी काय त्यांचा वेळ घेणार नाही, परंतु आपल्या नेतृत्वाखाली साहेब आपण आम्हाला हे सहा टी एम सी पाणी दिलं, पाच टी एम सी विस्तारितला, एक टी एम सी जुन्या म्हैसाळला दिलं. आज या म्हैस आमच्या बिरनाळ तलावात दोन वेळा पाणी भरायचं ठरलेलं होतं, परंतु आम्ही आपल्याला विनंती केली, आपण जलसंधारण मंत्री होता साहेब, हा शेतीसाठी एकोणीसशे बहात्तरला झालेला तला तलाव आहे आणि आज जर शेतकऱ्यावरती अन्याय करणार असलं हे काय बरोबर नाही साहेब. त्यामुळे आपण जलसंधारण मंत्री असल्यामुळं आपण तो जी आर काढला आणि हे तलाव बिरनाळचं पिण्यासाठी वर्षातनं चार वेळा भरूचा भरून देण्याचा आपण हे ठराव केला आणि त्याप्रमाणे जी आर निघाला साहेब. या तालुक्यावरती आपले फार उपकार आहेत. राजाराम बापूंचं स्वप्न का पूर्ण करण्यासाठी आपण जलसंधारण सारखं खातं मागितलं त्यावेळा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी विचारलं, तुम्ही एवढ्या मोठे मोठ्या पदांचा कारभार केलाय, तुम्ही जलसंधारण कशासाठी मागायला आहे?
सांगली जिल्हा
तर बापूंचं स्वप्न आहे या दुष्काळी तालुक्याला मला पाणी द्यायचं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब.
मग जत असेल तुमचं विटा खानापूर आटपाडी असेल, टेंभूच्या माध्यमातून असेल, म्हैसाळच्या विस्ताराच्या माध्यमात असेल, जुन्या म्हैसाळच्या माध्यमातून असेल, ही सर्व कामं साहेबांनी केलेली आहेत.
सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब.
ही विस्तार योजनेचं काम साहेबांनी सगळ्या मंजुरी, ते काम होत नव्हतं, पाणी मिळत शिल्लक नव्हतं.
सांगली जिल्हा
आम्ही प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला दंगा केला त्यावेळेला पाणी शिल्लक नसल्यामुळं तुमचा अर्ज निकाली काढला असं उत्तर येत होतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब.
परंतु साहेब स्वतः इंजिनियर असल्यामुळं साहेबांनी या म्हैसाळच्या या कृष्णा खोरेमध्ये सोळा पंधरा सोळा टी एम सी पाणी हुडकून काढलं, सहा टी एम सी जतला दिलं, आठ टी एम सी टेंभूला पाणी देऊन साहेबांनी फार मोठा निर्णय या तालुक्यासाठी, इथल्या गोरगरीब जनतेसाठी त्यांनी घेतलेला आहे. आणि या सर्व गोष्टीचा उहापोह आम्ही विचार करून बाळासाहेब आमच्या बाबासाहेब साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे कारण ते मित्र आहेत एक्क्याऐंशी पासून साहेब, त्यामुळं त्यांचा काय शब्द आम्हाला डावलता येत नव्हता. मनसूर साहेबांचा डावल नाही डावलता येत नव्हता. मनसूर काय लोकांवर ते मनसूर साहेब आम्ही आता मित्र झालो, पण मनसूर साहेबांचं माझं कॉलेजमध्ये पाण्याला असायचं साहेब शहरला कायम, आम्ही मित्र आहे कॉलेजपासून, त्यामुळं त्यांच्या दोघांच्या शब्दापुढे मला काय जाता आलं नाही. मग देवराजदादा असतील, बापू असतील, आमचे पाटील, या सर्वांनी आमच्यावरती प्रेम केले साहेब, तुम्ही आमच्यावरती प्रेम केले, आम्हाला सरकारशिवाय तुम्ही कधीही बोलला नाही. परंतु आमच्या काय गैरसमज झाले पक्षाबद्दल, परंतु तो सर्व गोष्टी तुम्ही आता दूर केलेल्या आहेत. आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आमचे उपसभापती दादा असतील, आमचे आबा असतील, आमचे अशोक पाटील साहेब असतील, हे सर्व मंडळी आमचे बंदेनवाज साहेब असतील, अध्यक्ष असतील, या सर्वांच्या वतीने साहेब आम्ही या पुढच्या काळात तुमच्या नेतृत्वाखालीच काम करू. कुठल्याही पक्षात आम्ही जाणार नाही. कुणी काय आम्ही दाखवलं तर आम्हाला ते झिरो आहेत साहेब. जी आज चाललंय प्रत्येकजण टिरा बुडवलेलं, मीच पाणी आणलं विस्तारितचं, पण पाणी आणलं हे पाण्याच्या आणण्याचे जनक तुम्ही आहे साहेब. आता हे बाकीची जी गोष्टी आहे थापा मारले, तुम्ही शिजवून ठेवलं, आता हे वाढप्याचं काम हे करले, ते बी काय वेळेला आमच्या चुकीमुळे ते घडलंय, परंतु इथं असलेल्या माणसानं काम व्यवस्थित केलं नाही म्हणून आमचा त्याला विरोध होता, म्हणून आम्ही त्या माणसाला साहेब इनडायरेक्ट न डायरेक्ट न करता इनडायरेक्ट मदत केली. परंतु आता ही जी वल्गना चालू आहे किंवा ह्या चालू आहेत, या जिल्हा परिषद पंचायत समितीला आणि नगरपालिकेला निश्चितपणानं तुमच्या नेतृत्वाखाली साहेब आम्ही मोडून दाखवू, तरच तुमच्याकडे परत येऊ. पंचायत समिती आमच्या नाही ताब्यात आली, नगरपालिका नाही ताब्यात आली, मी आज जाहीर करतो, मी आयुष्यात राजकारण म्हणून कधी करणार नाही. आज साहेब इथं आले, साहेबांनी वेळ दिला त्याबद्दल साहेबांचा मी आभार मानतो. आज आमचे या विनंतीला मान देऊन साहेब इथं आले. पावसात आपण सर्व मंडळी असल्या पावसात उभा उभा राहिला, पाच वाजता बरोबर आपण आला, परंतु साहेबांच्या सा तिथे मीटिंग वगैरे असल्यामुळं साहेबांनी यायला थोडासा वेळ झाला. तरी मी साहेबांच्या वतीने मी आपली दिलगिरी मागतो. आमच्यावरती जे प्रेम आतापर्यंत आपण दाखवलंय आमच्या हयातीत, असंच प्रेम आमचे आम्ही राजकारणात असोपर्यंत आमच्यावर दाखवावं की आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
सरकारांच्या घरी आपल्या सगळ्यांना भेटायचा योग या निमित्तानं मनसूरबाईंनी, बाबासाहेब मुळकांनी घडवून आणला. मधल्या काळामध्ये मागच्या निवडणुका झाल्या त्यावेळी त्यांच्या पत्नी वहिनींचं निधन झालं, त्यावेळी मला काही येता आलं नाही. मी महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी त्यावेळी होतो, परंतु त्यानंतर मग संपर्कही माझा फारसा झाला नाही आणि म्हणून मधल्या काळात बराच काळ असा गेला की मी आणि सरकार काही फोनवरही संवाद आमचा होऊ शकला नाही. मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी आमची भेट झाली आणि त्यांनी का क्रियाशील ते होत नाहीत असा आमच्या सगळ्यांच्या मनातला प्रश्न होता. आम्ही त्यांना विनंती केली की असं करून चालणार नाही. त्यांनी सांगितलं, नाही आता मला बास, मला काय, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं तुमच्यात येतोय, तर तिथनं पुढं काय आता दुसरीकडे कुठं नाही, आता मला बास राजकारण. आम्ही विनंती दोन तीन वेळा त्यांना केली, नाही काही झालं तरी भेटूया आपण. आणि मग देवराज, बाळासाहेब बापू, आपले बाबू मुळीक साहेब, मनसूरभाई आमच्या दोन तीनदा चर्चा झाल्यावर त्यांना विनंती करून त्यांना भेटायला आम्ही सगळ्यांनी भेटीचा योग ठरला, भेट झाली आणि त्यांनी मनमोकळेपणानं त्यांच्या काही समज होते जे योग्य होते, काही गैरसमज होते, त्या सगळ्यांची चर्चा होऊन त्यानंतर मी म्हटलं आता तुम्ही कामाला लागलं पाहिजे. म्हणजे मी कामाला माझ्या माणसांच्या समोरच लागेन, असं काही परस्पर मी लागणार नाही.
म्हटलं मग कसं कराल? तर ते म्हटले तुम्ही आला आणि सगळ्यांशी बोलणार असाल तरच एक मी मीटिंग घेतो आणि मग सगळ्यांची चर्चा विचारविनिमय तुम्ही सगळ्यांना भेटून सांगा. माझे जे कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत त्या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह झाल्यावर एकदा निर्णय करू आणि मग आम्ही पुन्हा कामाला लागू. बऱ्याच वेळेला अलीकडच्या काळात तुम्ही रुसलं की चार पक्षांची दुकानं आहेत, त्यामुळे कुठल्याही दुकानात जाऊन माणूस बसतो. पहिल्यांदा तुमचे नेते सरकारांचं मी अभिनंदन करेन की त्यांनी एका ठिकाणी थांबायचा निर्णय केला. नाही पटत तर मी घरात थांबतो, आम्ही काही कुठं जाणार नाही. असं शक्यतो कुणाच्या बाबतीत होत नाही, पण सरकारांनी हा निर्णय घेतला. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला त्यांच्या सहयोगाची, त्यांच्या नेतृत्वाची, त्यांच्या पुढाकाराची तीव्रतेनं आवश्यकता होती. जत शहर असेल किंवा जिल्ह्यातला बराच मोठा भाग असेल की ज्या ठिकाणी सरकारांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. मधल्या काळामध्ये सरकारमध्ये आपण होतो त्यावेळी सरकारांनी बसवराज पाटील यांनी, रमेश पाटील इथं आहेत, होर्तीकर आहेत, हे मनसूरबाई आहेत, सगळे हे साहेब आहेत, या सगळ्यांनी सांगितलं की बाकी काही नका, पासष्ट गावांच्या पाण्याचा प्रश्न सोडला, कुठं सोड सोडवला की आम्ही तुमच्या पक्षातच येतो, असं काही जण म्हटले मला. आता मी काही नावं वगैरे कुणाची घेत नाही. आणि त्या आधी आपल्या जत तालुक्यातल्या पासष्ट गावांचा प्रश्न, टेंभू योजनेच्या खालच्या एकशे एकोणीस गावांचा प्रश्न, तिकडं आपली पाकुर्डे योजनेच्या पुढचा बऱ्याच गावांचा, तर ती संख्या बरीच मोठी आहे तिकडं, चाळीस पन्नास साठ गावं असतील तिकडची. या सगळ्या गावांच्या पाण्याच्या प्रश्नाच्या विषयी काय मार्ग काढायचा याचा विचार आम्ही बरेच दिवस करत होतो. बरीच चर्चा केल्यानंतर सरकारमधले सगळेजण हे सांगत होते की कृष्णा नदीच्या पाण्याच्या मध्ये काहीही एक थेंबही बदल करता येत नाही, आता पाणी शिल्लक नाही नदीत. हे आज नाही, पंधरा वीस वर्षापासून हेच सांगत होते की पाणी नाही, त्यामुळे ह्या उर्वरित गावांना मिळणं शक्य नाही. मी जलसंपदा मंत्री असल्यामुळं बऱ्याच गोष्टींचा उहापोह केल्यानंतर असं लक्षात आलं की पाण्याचा वापर आम्ही आमचा बदलला तर कर्नाटकला काही बोलता येणार नाही आणि कर्नाटकातून पाणी घेतलं तर ते आपल्याला शंभर टक्के मिळेल का? आणि कर्नाटकच्या उपकाराखाली आपलं सारखं मागं पुढं जर झालं, काही त्यांची प्रायोरिटी वाढली तर आपल्या भागातल्या लोकांच्यावर अन्याय होईल, काही होईल. आपला आपलं राज्याचा आपले खर्च करून केलेला प्रकल्प असला पाहिजे. म्हणून मग आपण हे सहा टी एम सीचा अतिरिक्त प्रकल्प आपण करायचं ठरवलं. त्यासाठी इथं पाणी परवाना नवा दिला, वाढीव पाणी परवाना दिला. इकडं टेंभू योजनेला आठ टी एम सीचा पाणी परवाना दिला. ही सगळी जगलरी करताना तिकडे वाकुर्डे योजनेला देखील आमचे आणि शिवाजीराव नाईकांचे वाद का तर पाणी नाही म्हणून वाद असायचे की एवढं पाणीच नाही. तिथे सगळ्यांची उत्तरं मी इरिगेशन खात्याचा मंत्री झाल्यावर केली. आपल्या जतच्या योजनेचा सगळा प्लॅनिंग आराखडा हा माझ्या काळातच झालेला आहे. फक्त टेंडर काढायचं राहिलेलं, सरकारची मान्यता घ्यायची आणि टेंडरला जायचं, तेवढ्यात सरकार पडलं. त्यानंतर एक वर्ष सध्याच्या सरकारनं काहीच केलं नाही, वर्ष दीड वर्ष असेच गेले. नंतर सरकार जागं झालं विधानसभेच्या निवडणुका जवळ आहेत म्हणून, आणि मग त्या टेंडरच्या कामाला त्यांनी गती घेतली. आज काही झालं, सरकार कुणाचंही असो, पण या योजना आता पूर्ण होतील याच्यात काही शंका नाही. आपल्या जत तालुक्याच्या, जत शहराच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकसंघपणाने, एकत्रितपणाने काम करणं आवश्यक आहे. आज या मतदारसंघात आपली समविचारी पक्षांची ताकद वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेली आहे आणि त्यामुळे काही अचानक येऊन काही लोक या ठिकाणी निवडणुकीत यशस्वी झाली. त्याकडे आता आत्मचिंतन करून तुम्ही सगळ्यांनी बघणं आवश्यक आहे. इथं आश्वासनच का काम याला महत्त्व आहे आणि मला वाटतं तुमचा अनुभव मागच्या काही काळातला नक्की तुम्हाला काम दाखवणारी माणसं आवडतात. यापूर्वी देखील आपण ते अनेक वर्ष जोपासलेलं आहे. आपण सगळ्यांनी एकसंघ होऊन जत तालुक्याच्या, जत शहराच्या विकासासाठी एकत्रित राहिलो. जत शहरामध्ये सरकारने पुढाकार घेतला, त्यांनी आत्ता भाषणातच सांगितलं की आपण ताकद लावून या शहरातली नगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल या तालुक्यातली, या सर्व ठिकाणी ताकदीनं काम करू आणि यशस्वी होण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आपण सगळे अनेक वर्ष सरकारना साथ देणारे कार्यकर्ते, नेते आहात. माझी तुम्हालाही विनंती आहे की पुढच्या काळात मी आता जिल्ह्यात अनेक ठिकाणी फिरू शकतो, थोडासा वेळ मला आहे, त्यामुळं आपल्या सगळ्यांपर्यंत मी पोहोचणार आहे. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघातल्या प्रमुख गावात जाण्याचा कार्यक्रम पुढच्या काळात आम्ही हातात घेणार आहे. संपर्क वाढवून लोकांचे प्रश्न काय आहेत ते समजून ते सोडवण्याचा प्रयत्न आपण करू. तुम्हाला पूर्ण ताकदीनं मदत करत या तालुक्याच्या विकासातले अनेक प्रश्न सोडवण्याचं काम आपण सगळे करू. मला मनापासून आनंद आहे की या ठिकाणी सरकारांनी आपली भूमिका मगाशी सांगितली, त्यांनी एक मोकळेपणाने चांगला निर्णय घेतला आणि पुन्हा पक्षात नाही, ते कुठे गेलेले नव्हते, त्यामुळं आले गेले असा विषय झालेला नाही. पुन्हा सक्रिय होण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. तुम्हा सगळ्यांची साथ मिळाली तर या तालुक्यात आपल्या पक्षाची ताकद आणखीन वाढवण्याचं काम भविष्यकाळात आपण सगळे करू. निष्ठेला, नैतिक मूल्याला जास्त महत्त्व असतं आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळे ताकदीने एकजुटीनं काम करायला लागला, आपल्याला शंभर टक्के या तालुक्यात यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. सरकारांनी आपली निष्ठा बदलली नाही, एकदा निर्णय निर्णय केला त्याच पद्धतीनं आजपर्यंत ते राहिले. त्यामुळं त्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने चांगलं यश मिळवण्याचं काम आपण सगळे करू. पुढच्या काळात मी आपल्या तालुक्यातल्या सर्व ठिकाणी आम्ही सगळेच प्रमुख लोकांना घेऊन दौरा करणार आहे. त्यावेळी अधिक तपशिलाने सर्व गावात दौऱ्यात भेटू, चहापानाला भेटू, जिथं शक्य असेल तिथं आपण एकत्रित बसू आणि भेटू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. इतका उशीर झाला, पाच वाजताची वेळ होती, पण सांगलीचा कार्यक्रमच उशिरा संपला, त्यामुळे इथं पोचायला उशीर झाला. पावसामुळे तुमची जरा अपदा झाली, पाऊस इथं येऊन तुम्हाला जो त्रास झाला याबद्दल तुमची व्यक्त करतो. पुन्हा पाऊस नसताना आपण एकत्रित येऊन अधिक मोठ्या व्यापक स्वरूपात चर्चा करू शकू. पुन्हा एकदा सरकारांचे आभार, तुम्हा सर्वांचे आभार.